नमस्कार, मी सुनीता. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने नारळाची बर्फी कशी बनवायची हे बघणार आहोत. पहिल्यांदा जरी बनवत असाल किंवा तुमची बर्फी चुकत असेल, अशा छान वड्या होत नाहीत किंवा त्या छान मौसूद होत नाहीत, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. खाताना अगदी जिभेवर विरघळतात आणि छान पेढ्यासारखी चव लागते. या वड्या महिनाभरसुद्धा टिकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तोंडात टाकताच विरघळणारी खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी इथे मी दोन नारळ असे फोडून घेतले आहेत. आता या नारळातील खोबरे काढून घ्यायचे आहे. तर या नारळातील खोबरे काढून घेतले आहे. आता आपल्याला पांढरी शुभ्र बर्फी हवी आहे, यासाठी या नारळाची अशी साल काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली बर्फी अगदी छान पांढरी शुभ्र होते. या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे आणि याचे असे काप करून घ्यायचे आहेत. असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण हे खोबरे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. या पद्धतीने असे बारीक पातळ काप करून घ्यायचे आहेत. तर बघा, या खोबऱ्याचा पाटीचा भाग काढून टाकला आहे आणि असे पातळ काप करून घेतले आहेत. आता असे छोटे मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे आणि थोडे थोडे हे खोबरे मिक्सरच्या भांड्यात घालून याची अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. छोट्या भांड्याला धार खूप असते, त्यामुळे पेस्ट पटकन बारीक होते. तर बघा, अगदी दोन मिनिटातच हा खोबऱ्याचा किस छान असा बारीक करून झाला आहे. आता हा खीस अशा एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाज कळतो आणि आपली बर्फी छान होते. बघा, इथे मी हा खीस थोडासा असा दाबून वाटी भरून घेतली आहे, तर ही एक वाटी आहे आणि आता उरलेला सुद्धा याच पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तर आपला दोन वाट्या खोबऱ्याचा किस आहे. आता सुरुवातीला गॅसवर कढई हलकीशी गरम करून घ्यायची आहे आणि हा खोबऱ्याचा किस कढईमध्ये घालून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर हा खोबऱ्याचा किस आपल्याला असा तळापासून हलवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटे हा खोबऱ्याचा किस असा छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे या खोबऱ्यातील ओलसरपणा असतो तो नाहीसा होतो आणि आपली खोबऱ्याची बर्फी जास्त दिवस टिकायला मदत होते किंवा खोबऱ्याच्या बर्फीला वास येत नाही. दोन ते तीन मिनिट खोबऱ्याचा किस परतून झाल्यानंतर अगदी दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे.
आणि पुन्हा या खोबऱ्याला दोन तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. साजूक तूप तुम्हाला घालायचे नसेल तर नका घालू, पण साजूक तूप घातल्यामुळे आपली बर्फी खायला खूप छान लागते. तर बघा, दोन तीन मिनिट तुपावर खीस परतून घेतल्यानंतर अजूनच छान मोकळा सुटसुटीत झाला आहे. आता दोन वाटी आपण किसलेले खोबरे घेतले होते, तर एक वाटी बारीक दळलेली साखर घेतली आहे. अशी बारीक दळलेली साखर घातल्यामुळे आपली बर्फी पटकन तयार होते आणि सुंदरही बनते. आता ही साखर पूर्ण या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे परतत राहायचं आहे. सुरुवातीला या साखरेचे पाणी होईल, हे मिश्रण थोडेसे ओलसर होईल, त्यानंतर हे घट्ट होत जाईल. जोपर्यंत आपले मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला असे एकसारखे तळापासून हलवून घ्यायचे आहे. तर बघा, अवघ्या चार ते पाच मिनिटातच आपले हे मिश्रण पुन्हा कोरडे होऊ लागले आहे. खूप कमी वेळात ही बर्फी बनून तयार होते, जास्त झंझटही करावी लागत नाही. असे मिश्रण छान कोरडे झाले की लगेचच आपण इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडरमुळे आपली बर्फी खूप छान लागते, अगदी खाताना पेढ्यासारखी लागते, तोंडात टाकताच विरघळते, त्यामुळे मिल्क पावडर नक्की टाका. आणि आता पुन्हा हे मिश्रण असे एकसारखे हलवत राहायचे आहे आणि ही सर्व मिल्क पावडर या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे, नाहीतर मिश्रण कढईच्या बुडाला लागू शकते. आता पुन्हा याला आपल्याला चार ते पाच मिनिटे असे छान तळापासून हलवून घ्यायचे आहे. तर बघा, अवघे चार ते पाच मिनिटच हे मिश्रण मी असे सतत एकसारखे हलवून घेतले आहे आणि बघा, हे मिश्रण कढईचे बूड सोडू लागले आहे आणि वासही सुंदर येऊ लागला आहे. तर आता याचाच अर्थ असा होतो की बर्फी बनवण्यासाठी आपले हे मिश्रण छान तयार झाले आहे. किंवा तुम्ही याची अशी थोडीशी गोळी सुद्धा बनवून पाहू शकता. तर बघा, इथे याची अशी छान गोळी बनत आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे मी छोटा चमचा जायफळ वेलची पावडर घेतली आहे. जायफळ वेलची पावडरमुळे आपली बर्फी सुंदर लागते व वास सुद्धा सुंदर येतो. आता ही थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे आणि लगेचच अशी एखादी प्लेट घ्यायची आहे आणि याच्यावर अर्धा चमचाभर तेल घालायचे आहे आणि तेल या प्लेटला लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपली बर्फी प्लेटमधून छान बाहेर येते. आणि लगेच हे तयार केलेले मिश्रण या प्लेटवर घालून घ्यायचे आहे.
आणि उलटण्याने हे मिश्रण असे एकसारखे करून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढी जाड बर्फी हवी आहे तेवढी तुम्ही जाड ठेवा किंवा तुम्ही हे मिश्रण असे हाताने सुद्धा थापून घेऊ शकता. हाताला भाजत नाही, कारण आपण सर्व प्रोसेस मंद आचेवर केली आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण जास्त गरम नसते. तर बघा, मी हातानेच हे मिश्रण एकसारखे करून घेतले आहे. आता लगेचच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार बारीक मोठ्या वड्या करून घ्या. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. त्यानंतर आता मी इथे पिस्त्याचे काप घालून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, पण बर्फी दिसायला सुंदर दिसते. आणि आता ही बर्फी आपल्याला सेट होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता. तर बघा, इथे ही बर्फी छान सेट झाली आहे. आता आपण याच्या वड्या काढून घेऊया. अशा उलटण्याच्या साहाय्याने वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी छान आपल्या वड्या अगदी तळापासून निघत आहेत. तर याच पद्धतीने या उरलेल्या वड्या सुद्धा काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, अगदी सहज या वड्या तळापासून निघत आहेत. आणि बघा किती सुंदर आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. आणि एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या एक किलोच्या प्रमाणात वड्या तयार होतात आणि या वड्या एक महिनाभर छान टिकतात. आणि बघा, मी तुम्हाला एक वडी तोडून सुद्धा दाखवते. अगदी छान मौसूद या वड्या तयार झाल्या आहेत. अगदी वयोवृद्ध सुद्धा ओठाने खातील एवढ्या मौसूद या वड्या तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि अशा मौसूद पेढ्यासारख्या चवीच्या नारळाच्या वड्या नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.